सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा.
सुस्वागतम. उमऱ्या मारुती मंडळ, जुनी तपकिरी गल्ली, इलेक्ट्रिक मार्केट सर्व श्री गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळ दैदिप्यमान 121व्या वर्षात पदार्पण करीत आहे.
बुद्धिदात्या गणरायाला वंदन. रयतेच्या डोळ्यातील अश्रूंनी एका वणव्याला जन्म दिला, ज्यांचं नाव छत्रपती शिवराय, यांना अभिवादन. गणेशोत्सवाचे आद्य प्रवर्तक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना नमन.
भव्य जलदचित्र चित्ताकर्षक देखाव्यांची परंपरा अखंडित ठेवून यावर्षी सादर करीत आहोत शिवकालीन तेजोमय स्वातंत्र्य सोहळा, अर्थात शिवराज्याभिषेक, शिवराज्याभिषेक, शिवराज्याभिषेक.
शिवराज्याभिषेक, शिवराज्याभिषेक, शिवराज्याभिषेक.
शिवराज्याभिषेक महाराष्ट्राच्या इतिहासातील दैदिप्यमान सोहळा. राजे शिवछत्रपती झाले.
काशीमधील विद्वान गागा भट्ट यांनी मुहूर्त ठरवला.
शके 1596, आनंदनाम संवत्सर ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, शनिवार पहाटे 5 वाजता सर्व सण जणू एकत्र अवतरले. घरोघरी गुढ्या उभारल्या गेल्या. दिवाळीप्रमाणे रांगोळ्या काढण्यात आल्या. महाराजांनी श्री भवानी देवीची महापूजा केली. रायगडावर मंगलवाद्ये वाजू लागली.
राजसभा जनसमुदायाने फुलली होती. भालदार, चोपदार, अष्टप्रधान मंडळ, चिटणीस, असंख्य स्त्री पुरुष, राजमंडळ, मुत्सद्दी सरदार, कवी, कलावंत, पंडित या सर्वांची उपस्थिती होती.
महापंडित उच्च स्वरात मंत्रघोष करू लागले आणि महाराजांवर जलाभिषेकाला सुरुवात झाली. भारतातील महानद्यांची उदके राजांचे अंग पवित्र करू लागली.
गंभीर मंत्रघोष अंगावर रोमांच उभा करीत होता.
सिंहासनारोहणाचा समय जवळ येत होता. कुठल्याही पूजेची, धार्मिक कार्याची सुरुवात सपत्नीक केली जाते. ज्याप्रमाणे विवाह सोहळा प्रत्येकाच्या आयुष्यात महत्वाचा, त्याचप्रमाणे शिवराज्याभिषेक सोहळा देखील महाराष्ट्राच्या आयुष्यात महत्वाचा. अर्धांगिनी राणीसाहेब सोयराबाईंबरोबर अगोदर लग्नविधी संपन्न झाले.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं शुभमंगल सावधान.
मुहूर्ताची वेळ येताच गागाभट्टांच्या सूचनेनुसार महाराज सिंहासनाचा चौथरा चढले. राजांनी सिंहासनाकडे पाहिलं, नम्रपणे सिंहासनावर आरूढ झाले. सिंहासनाच्या पायऱ्या बघून महाराजांना जाणवत होतं की ही पहिली पायरी म्हणजे माझे बाजी पासलकर आहे, ही दुसरी पायरी म्हणजे माझे बाजी प्रभू देशपांडे आहे, तिसरी पायरी म्हणजे सूर्याजी काकडे आहेत, चौथी पायरी म्हणजे माझा तानाजी आहे. या साऱ्या वीरांनी स्वराज्यासाठी प्राणांची आहुती दिली, म्हणून मला या सिंहासनावर बसता आलंय.
32 मण सोन्याच्या झळाळत्या सिंहासनावर महाराजांना पाहून एकच जयघोष झाला.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की.
तोफा, नगारे, बंदुकांचा दणदणाट सुरू झाला. शिंगे, कर्णे, झांजा सारी वाद्ये कडाडू लागली. दाही दिशा चारी पातशाहीशी झुंज देत आमचे राजे सार्वभौम छत्रपती झाले. महाराजांची भव्य मिरवणूक काढण्यात आली.